सहकुटुंब देखावे पाहण्यासाठी आलेल्या एकाची रिक्षा चोरून नेल्याची घटना शनिवारवाडा परिसरात घडली आहे. या प्रकरणी चोरट्यांविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत एका रिक्षा चालकाने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रिक्षाचालक कुटुंबियांसोबत रविवारी दुपारी देखावे पाहण्यासाठी आले होते. त्यांनी शनिवारवाडा परिसरात रिक्षा लावली. चोरट्यांनी बनावट चावीचा वापर करून रिक्षा चोरून नेली. देखावे पाहून रिक्षाचालक तेथे आले तेव्हा रिक्षा जागेवर नसल्याचं आढळून आलं. त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली आहे. चोरीला गेलेल्या रिक्षाची किंमत 75,000 रुपये असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पोलीस हवालदार कोकाटे तपास करतायत. शनिवारवाडा परिसरात दुचाकी लावून देखावे पाहण्यासाठी गेलेल्या एका तरुणाची दुचाकी चोरून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत एका तरुणानं फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तक्रारदार तरुण वाकड परिसरात राहिलाय. शनिवारी तरुण मित्रांसोबत देखावे पाहण्यासाठी आला होता. शनिवारवाडा परिसरातील एका हॉस्पिटलजवळ त्यानं दुचाकी लावली होती. दुचाकी चोरून चोरटे पसार झालेत. पोलीस हवालदार मानमोडे पुढील तपास करत आहेत.